आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
मात्र तुम्ही कुठे दिसत नव्हत्या. मुख्यमंत्री देखील येऊन गेले मागे, तरी पण तुम्ही दिसल्या नाही. नाराजी होती?
नाही, नाराजी असं नाही, पण मतदारसंघातले काही प्रश्न होते प्रलंबित, काही विकास कामं प्रलंबित आहेत, त्या संदर्भात सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्र्यांशी झालेली आहे.
पण मग आता नाराजीमुळं तुम्ही आल्या नव्हत्या की काय? ना आता मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, दूर झाली सगळी नाराजी?
हो, मुख्यमंत्र्यांनी सविस्तर सगळं ऐकून घेतलं. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा झाली आणि आता कार्यकर्त्यांची आमची बैठक आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समवेत कोपरगाव येथे होत आहे आणि कार्यकर्ते सुद्धा आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहे, सरकारच्या माध्यमातून जी काही आम्हाला मतदारसंघासाठी मदत असेल किंवा कार्यकर्त्यांना जे काही ताकद असेल राजकीय ती देण्याच्या संदर्भात किंवा काही कुठे आम्हाला पक्षी अंतर्गत काही त्रास झाला आहे त्या संदर्भात मनमोकळं संभाषण आमचं प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांशी कार्यकर्ते करणार आहेत आणि त्यानंतर कार्यकर्ते भूमिकेमध्ये येतील सगळ्या त्यांचे म्हणणं ऐकल्यानंतर.
प्रचारामध्ये अजूनही तुम्ही दिसले नाही, आता प्रचाराला सुरुवात करणार आहात?
नाही नाही आमचे म्हणणं सगळं ऐकल्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येतील आणि त्यानंतर आमचे प्रचारामध्ये जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर निश्चित महायुतीचे.
विखे पाटलांबद्दल तुमची नाराजी होती, ती सातत्याने तुम्ही बोलूनही दाखवली होती. आत्ताची जी ही काय सगळी नाराजी आहे, तुम्ही प्रचारात सक्रिय नाही त्यांच्यामुळे नाही असं बोललं जातं, नेमकं काय आहे?
नाही, त्यांच्यामुळे म्हणण्यापेक्षा पालकमंत्री म्हणून जी काही अपेक्षा असते जिल्ह्यातल्या आजी माजी आमदारांना, निधी असेल, कुठे ग्रामपंचायतचे निधी असतील, डीपीडीसीचे निधी असतील, याबद्दल आमच्याकडे ग्रामपंचायतच्या सरपंचांनी वगैरे अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आणि त्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे मागच्या वेळी मोर्चाही निघाला होता. तर अशा काही गोष्टी आहेत त्याची सविस्तरपणे कार्यकर्ते.
मात्र आता निवडणूक लोकसभेची आहे आणि असं असताना पक्षीय उमेदवाराला उमेदवारासाठी
नाही नाही पक्षीय उमेदवारासाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील. आमचा कोल्हे परिवाराचा स्वभाव पोटात एक आणि ओठात एक अधिक असा कधीही नाही. जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगाफटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं अशा भावनेचे नाही. त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोल्हे परिवारावर प्रचंड विश्वास आहे.
तुमच्या बोलण्यात तुमच्या बोलण्यात असं दिसतंय की मुख्यमंत्र्यांची भेट होऊनही तुमचं अजून समाधान झालेलं नाही, अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन मग तुम्ही प्रचारात उतरणार आहात.
नाही नाही कार्यकर्ते हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी मनमोकळं बोलतील, त्यांच्याकडून आश्वासन घेतील आणि आश्वासनानंतर कार्यकर्ते निश्चित ऍक्टिव्ह होतील.
मात्र आज चंद्रशेखर बावनकुळेशी बोलतील, पुन्हा देवेंद्र फडणवीस चर्चा होईल.
नक्की नक्की.
बावनकुळे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी सुद्धा कार्यकर्ते बोलतात.
मग मधल्या ज्या सहकाराच्या निवडणुका सहकाराच्या ज्या निवडणूक निवडणुका झाल्या त्यामध्ये जी घेतलेली भूमिका आहे त्यामुळं अं, असा तो
मुख्यमंत्र्यांनी तुमची नाराजी दूर केलेली नाही.
नाही नाही सहकाराची जी निवडणूक झाली ती आम्ही पक्षीय नेतृत्वाशी चर्चा करून घेतली, कारण कारखान्याचा सभासद हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो एक शेतकरी सभासद असतो, त्यामुळे त्याचं राजकारण म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही.
विखे आणि कोल्हे.
मुख्यमंत्र्यांनी तुमची नाराजी अद्याप दूर केलेली नाही.
नाही, ऐकून घेतलं, मुख्यमंत्री साहेबांनी सविस्तरपणे विषय समजून घेतला आणि त्यांच्याही स्तरावर त्यांनी काही सहकार्य करण्याचं कबूल केलं.
ते चर्चा करताना विखे साहेब पण होते.
नाही नाही विखे साहेब कार्यकर्त्यांशी बोलत होते, बाहेर बरेचसे कार्यकर्ते थांबलेले होते.
कोण घेत?